जय ज्योती, जय सावित्री. सावित्री शक्तिपीठ पुणे महाराष्ट्र. मी शीला जयकुमार चर्जन, परतवाडा, सत्यशोधक समिती अध्यक्ष. आपले मार्गदर्शक माननीय अण्णासाहेब कुळधरण सर यांना माझा जय ज्योती, जय सावित्री. आज सहा जून, जिच्या कुशीमध्ये स्वराज्याचं नेतृत्व वाढलं ते शिवाजी महाराज यांचा आज राज्याभिषेक दिन, म्हणून मी आपणासमोर त्यांच्या इतिहासकालीन काही इतिहास आपणासमोर मांडत आहे. तेराशे सतराच्या सुमारास दिल्ली सुलतान अल्लाउद्दीन पुत्र मुबारक खिलजी याने देवगिरीच्या यादवांचे मराठी राज्य कायमचे नष्ट केल्यानंतर महाराष्ट्रावरती साडेतीनशे वर्ष पारतंत्र्याची काळी छाया होती आणि याचपूर्वी भीषण काळोखाला छेद देणारी पहिली मशाल सह्याद्रीच्या कुशीत शहाजीराजे भोसले यांचे सुपुत्र शिवाजी महाराज यांनी पेटवली. गनिमी काव्याच्या युद्धतंत्राने महाराष्ट्रातील गोरगरीब सर्वसामान्य अठरा पगड जातीच्या मावळ्याच्या सहाय्याने शिवरायांनी परकीय सत्ताधीश विरुद्ध स्वतंत्र लढा आरंभ करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. स्वराज्य स्थापनेच्या उदात्त ध्येयपूर्तीमध्ये अनेक प्रचंड बलाढ्य शत्रूंचे अडथळे शिवाजी महाराजांनी पार केले होते. केवळ हिंदुस्थानातीलच नव्हे तर संपूर्ण आशिया खंडातील क्रमांक एकचे मोगल सत्ताधीश, दक्षिणेतील भक्कम आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही यांच्या जोडीलाच गोव्यातील पोर्तुगीज, सुरतेचे इंग्रज, फ्रेंच, जंजिऱ्याचे सिद्दी, कोकणातील छोटी छोटी राज्य आणि यांच्या जोडीलाच स्वकीयांची शिवरायांच्या कार्यात प्रचंड अडथळे होते. पण शिवाजींनी आपल्या सर्व शत्रूंना कुशल युद्धनीतीने नामोहरण करून स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली नि स्वराज्याचे स्वप्न साकार केले. स्वराज्याच्या या स्वातंत्र्य सार्वभौम राज्याला बळकटी देण्याच्या उद्देशाने व स्वकीयांच्या प्रचंड आग्रहामुळे किल्ले रायगडावरती प्राचीन राज्याभिषेकाच्या प्रथेने पुनरुज्जीवन करण्यासाठी व बलाढ्य शत्रूंनाही वचक बसवण्यासाठी त्यांनी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी स्वतःच मोठ्या वैभवात राज्याभिषेक करून घेऊन एक सार्वभौम राज्य निर्माण झाल्याची द्वाही मात्र फिरवली. स्वराज्य निर्माण करून त्यांनी जर राज्याभिषेकच केला नसता तर तर ते एक मराठ्यांचे यशस्वी बंड ठरले असते. हिंदुस्थानच्या इतिहासात कलाटणी देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे महत्त्व सर्वत्र पोहोचवावे, शिवछत्रपतीच्या उदात्त कार्याचा आदर्श भावी पिढीने घेऊन उत्तुंगपणे मार्गक्रमण करावे या उद्देशाने शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन विविध उपक्रमाने साजरा केला जातो. तीनशे चौवेचाळीस वर्षानंतरही तरुण पिढीला या हा आपला सगळ्यांचा राजा आपला आदर्श वाटतो आहे. आता गरज आहे ती खऱ्या अर्थाने विचार समजून घेण्याची. जय ज्योती.